चला बनवूयात अगदी 2 मिनिटाच्या आत तयार होणारं थंडगार, शरीराला शीतलता प्रदान करणारं खरबुजाचं milkshake. बनवायला अगदी चुटकी सरसी बनतं आणि प्यायला एवढं अप्रतिम की याची चव दिवसभरही तुमच्या जिभेवरून जाणार नाही. दुसऱ्या दिवशी दुसरं काही पिण्याऐवजी तुम्ही खरबूज विकत आणाल आणि खरबुजाचं असं मस्त milkshake किंवा हे दुधाचं सरबत जरूर बनवाल. तर इथे आपण खरबूज घेतलंय छान असं, आता त्याची पाट काढून घेऊयात, आतमधल्या बिया काढून घ्यायच्या आणि याचे छोटे छोटे पीसेस करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं. छोटे पीसेस यासाठी करायचे आहेत की ते छान असे स्मूथ वाटले गेले पाहिजेत, त्याची छान अशी प्युरी झाली पाहिजे. तर मिक्सरचं जे ज्युसरचं भांडं असतं ना मोठंवालं, त्याच्यात मी घालून घेतलं. चवीनुसार साखर घालूयात. मी 3 ते 4 चमचे मिनिमम साखर घातली, कारण हे सुद्धा गोड असतं, याला सुद्धा गोडवा असतो, मग जास्तच वरतून साखर घालायची गरज नाही. पण तुम्हाला जर खूप छान असं गोड खायचं असेल तर तुम्ही नक्कीच साखरेचं प्रमाण वाढवू शकता. दूध घालून घेतलंय बघा, मस्त चिल्ड थंडगार दूध घालायचं. वाटलंच तर काही बर्फाचे खडे सुद्धा तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. आणि मस्त असं स्मूथ मलाईदार खरबुजाचं milkshake किंवा खरबुजाचं सरबत बनून तयार आहे. अगदी काही मिनिटात हे सरबत बनून तयार होतं, पण एवढी एनर्जी आणि तुम्हाला फ्रेश ताजं तवानं वाटेल. एक ग्लास तुम्ही पिलात की बस सगळी गरमी निघून जाईल. उन्हाळ्याची उष्णता जर कमी करायची असेल तर याच्यामध्ये तुम्ही सब्जा सीड्स जरूर घाला. सब्जा सीड्स नसेल तर चिया सीड्स घातलं तरी चालेल, कारण त्याची तासीरसुद्धा थंडी असते, उष्णताची दाहकता कमी करतं आणि शरीराला थंडावा प्रदान करतं. सोबतच वेट लॉससाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे. त्याचे फायदे तुम्ही नक्कीच गुगलवर वाचू शकता. गार्निशिंगसाठी आपण काही ह्याच्यावरती ड्रायफ्रुट्स घातलेले आहेत, तुम्ही आणखी काही याला गार्निश करू शकता. जसं तुम्हाला जर वाटलं तर तुटी फ्रुटी सुद्धा तुम्ही याच्यावरती घालू शकता. मी काजू, बदाम, पिस्त्याचे काप घातलेत आणि काय भारी दिसतंय बघितलं, अगदी मिनिटात बनलं. पण पिता पिता तुम्हाला स्वातीज रेसिपीच्या अशा छान छान रेसिपीची आठवण जरूर येणार. तर लाईक सध्याच करा आणि भरभरून शेअर करा आपल्या मित्रपरिवारात, जणू करून ते सुद्धा असं थंडगार पेय, तेही आरोग्यदायी हेल्दी ड्रिंक उन्हाळ्यासाठी आपल्यासाठी बनवू शकतील. तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोवर मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Swatis Recipes पाहत राहा. Swatis Recipe Marathi YouTube channel म्हणजे रेसिपी आपली आपुलकीची.